नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपण हा पैठणी साडीवरचं बाही डिझाईन शिवणार आहोत, तर फुगाबाही चुन्याची. तर बघा, पहिले आपल्याला याच्यावाले काट कट करून घ्यायचे आहे. तर बघा, मी काट कट करून घेतलेला आहे. तर हे दोन बाहीचे काट झालेले आहे. तर बघा, हे आपल्याला मधून कट करून घ्यायचे आहे या पद्धतीने, म्हणजे हे दोन बाहीचं तयार होईल. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर बघा, आपल्याला साईडचं वरचं सोडून तर बघा आपली ही 5 इंचाची बाही तयार होणार आहे. खालचा काट आपलावाला आणि हे खालचा आणि वरचं थोडं थोडं ठेवलेलं आहे पिंक कलरचं, ते फिटिंगमध्ये म्हणजे दाबल्यामध्ये जाणार आहे. तर बघा, याच्यामध्ये पण दोन बाहीचा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, मी उभा पाना घेतलेला आहे असा. तर बघा, हाताने असं सेट करून घ्यायचा या पद्धतीने. बघा, हे 5.5 इंच आहे. तर आपलं सगळं बाही ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर जेवढं कापड उरन तेवढ्यामध्ये आपल्याला ही बाही ॲडजस्ट करावं लागते, कारण आता हे माझ्याकडं खूप कापड उरलेलं होतं, त्याच्यामुळे याचीवालं भरपूर कापड आहे, त्याच्यामुळे मला जास्त गरज पडली नाही. तर तुमचं कमी असेल तर तुम्ही कमी पण चुन्या टाकू शकता. तर बघा, एक बाहीचं मी साईडला ठेवलेलं आहे. तर बघा, याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे या पद्धतीने. तर भरपूर कापड झालेलं आहे. मध्य घेतल्याच्या नंतर आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने, म्हणजे आपल्याला मध्य लक्षात राहतो. नाही तर तुम्ही कात्रीने कट पण करू शकता थोडंसं. तर बघा, 2-2 इंचाची आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, 2 आणि ही 3, 4 आणि हे 5. तर बघा, मी 5 चुन्या पाडून घेणार आहे. तुमच्याकडे कमी असेल तर तुम्ही 4 किंवा 3 पण टाकू शकता. तर बघा, दुसऱ्या साईडने पण सेम आपल्याला असंच 5 मार्किंग करून घ्यायचे आहे खडूनी या पद्धतीने. तर बघा, मी 5 मार्किंग करून घेतलेले आहे. तर बघा, याचा जो मध्य आहे त्या मध्यातून आपल्याला अशा याच्यावाल्या प्लेटी टाकून घ्यायच्या या पद्धतीने. तर बघा, ही अशी पहिली घडी याच्यावरती अशी टाकून घ्यायची आहे. तर ॲडजस्ट करून आपल्याला अशा एकावर एक अशा ह्या चुन्या टाकून घ्यायच्या आहे या पद्धतीने व्यवस्थित, आणि हाताने असंच प्रेस करून घ्यायचं किंवा तुम्ही याला पिना पण लावू शकता. तर बघा, याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, याला टीप मारून घेतल्याच्या नंतर इकडच्या साईडच्या पण सेम आपल्याला तशाच एकावर एक ठेवून अशा ॲडजस्ट करून आपल्याला ह्या सेट करायच्या आहे आणि याच्यावरती पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा, आता याच्यावरती आपण अशी टीप मारून घेऊया.
तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर वरच्या साईडने मध्ये आपल्याला मध्यावर मार्किंग करून घ्यायची अशी आणि याच्यावरती प्लेटी अशा अर्धा अर्धा इंचावरती ॲडजस्ट करून किंवा तुम्ही पिना पण लावू शकता. पिना लावलं तर म्हणजे इकडे इकडे सरकणार नाही. तर बघा अशा अर्धा अर्धा इंचाचा आपल्याला याच्यामध्ये गॅप ठेवायचा आहे या पद्धतीने, म्हणजे छान असे याच्यावाल्या चुन्यावरून घातल्यानंतर छान दिसत्या. तर बघा या पद्धतीने दोन्हीकडच्या पण अशा सेट करून घ्यायचे आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा याच्यावरती टीप मारल्याच्या नंतर आता आपल्याला काट घ्यायचा आहे. तर बघा काटाचा पण आपल्याला असाच मध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा हे 5चा आहे आणि हे टीप आधी आपण 5.5चं घेतलं होतं, तर आता हे 5चं तयार झालेलं आहे. तर बघा आपलावाला काट आहे 5चा, तर आपल्याला ही 5चीच मार्किंग करून घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. तर मी ही बाही पेपर कटिंग 9.5ची घेतलेली होती. तर बघा तेवढं कट करून आपल्याला तो वरचा भाग आहे तो असा आपल्याला जे आपण चुन्या पाडून घेतलेला आहे त्याच्यावरती असं ठेवून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित माप बसलेलं आहे आपल्यावाला पेपरचं. तर हे 40 साईजची बाही आहे ही. तर बघा या पद्धतीने आपल्याला असं सेट करून याला पिना लावून घ्यायची आहे. तर बघा मी दोन्ही याला तसंच करून घेतलेलं आहे, पिना लावून घेतलेलं आहे, म्हणजे सोबतच तयार करायच्या असते आपल्याला ह्या बाया. तर बघा याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे पेपर याच्यावरती पॅक राहीन, आपली बाही पण एकदम व्यवस्थित होईल या पद्धतीने. आणि आपल्याला दोन्ही बाही सोबतच तयार करायच्या असत्या, कारण एकदा एक केली तर मग कमी जास्त किंवा दोन्हीकडच्या होऊ शकत्या, त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही सोबतच तयार करून घ्यायच्या असत्या. तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर बघा खालीवर कापड झालेलं आहे, त्याच्यासाठी थोडंसं जास्तच कापड घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. आणि याच्यावरती असं ठेवून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ही टीप मारून घेतली आणि आता उरलेलं कापड हे आपण कट करून घेऊया. काहीच अवघड बाही नाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे, कोणाला पण जमन अशी बाही आहे. तर बघा कट करून घेतलेला आहे आपण या पद्धतीने. तर आता आपल्याला ह्या पिना काढून घ्यायच्या आहे आणि हा पेपरवरचा पण आपल्याला काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर दमाने काढून घ्यायचा, कारण ही साडीमधलं कापड असतं त्याच्यामुळे याच्यावाले धागे वगैरे पण निघू शकते, त्याच्यामुळे थोडंसं दमाने हा पेपर काढून घ्यायचा असतो. तर बघा मी पेपर काढून घेतलेला आहे. तर बघा किती सुंदर अशा प्लेटी पडलेल्या आहे. तर बघा हे काठ आहे, या काठचा आपल्याला असा मध्य काढून घ्यायचा आहे आणि मध्यातून आपल्याला असा ठेवून घ्यायचा आणि याच्यावरती जे पिंक कलरचं कापड आहे त्याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे ते कापड पण ॲडजस्ट होतं आणि बाहीचं पण लुक एकदम सुंदर असा तयार होतो या पद्धतीने.
तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर तर बघा आता आपल्याला जे काटाकडं आहे तो आतला कापड आपल्याला असं पलीकडून दाबून घ्यायचं आहे काटाकडून आणि याच्यावरती आपल्याला अशी दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप दिल्यावर याची फिनिशिंग एकदम सुंदर अशी येते, कंटाळा वगैरे अजिबात करायचा नाही. याच्यावर आपल्याला दाब टीप द्यायचीच आहे आणि याच्यावरती तुम्ही लेस पण लावू शकता, तुम्हाला लेस आवडत असेल तर लेस पण लावू शकता. मी याच्यावर लेस नाही लावणार आहे कारण हे खूप काठ मोठे मोठे आहे, काही गरज नाही, त्याच्यामुळे मी याच्यावर लेस लावलेली नाही आहे. तर बघा दुसरी पण बाही अशीच तयार करून घेतलेली आहे मी या पद्धतीने. तर बघा हे खालचं काठाचं आपण पेपरचं कटिंग करून घेतलं होतं ते याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने. खालचा जे गुलाबी काठ आहे तो सोडून घ्यायचा आणि याच्यावरती अशी थोडीशी टीप मारून घ्यायची, म्हणजे जेवढी आपल्याला टीप मारायची आहे तेवढं अर्धा इंच तेवढं ठेवायचं. या पद्धतीने दोन्ही पण अशाच मी कट करून घेतलेलं आहे. आता या अस्तरवरती आपल्याला माप घ्यायचं आहे. तर बघा मी अस्तर घेतलेला आहे, याच्यावरती असं ठेवून घेतलेलं आहे आणि एक किंवा 1.5 इंच आपल्याला जास्त कट करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण बाही जोडतो तेव्हा आपल्याला कमी अजिबात पडलं नाही पाहिजे. तर बघा मी अस्तर थोडं जास्तच कट केलेलं आहे या पद्धतीने. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर तर मी दोन्ही पण बाहीचं कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर बघा मी अस्तर असं वरतून ठेवून घेतलेलं आहे. वरतून ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला पलटी मारायचं म्हणजे आपली बाही उलटी उलटी ठेवली गेली पाहिजे अशी अस्तरवरती. आणि मग आपल्याला अशी काठावरती टीप मारून घ्यायची आहे ते गुलाबी काठ सोडून, कारण ते समोरचे गुलाबी काठ समोरून बाई दंडाला चांगले नाही दिसत त्यामुळं. तर उरलेलं थोडंसं काठ आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. पिना काढून घेतल्याच्या नंतर तर बघा या आतमध्ये असं सोडायचं आहे आणि हाताने फिनिशिंग अशी करून घ्यायची आहे. आणि अस्तर पण आपल्याला लेवल असं हाताने सेट करीत करीत आपल्याला याच्यावर दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने अशी, कारण फिनिशिंग एकदम सुंदर अशी येते, झोळ वगैरे पडत नाही आणि फिनिशिंग पण खूप सुंदर अशी येते. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की जमन, ट्राय नक्की करा, कारण संक्रांती स्पेशल मी ही बाही डिझाईन टाकलेली आहे. आणि अजून पण कस्टमरने मला ह्याच बाही शिवायच्या सांगितल्या आहे संक्रांतीच्या. तर बघा अशी आपल्याला सगळीकडून टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने, हाताने असं सेट करीत जायचं आहे कापड. तर बघा टीप मारून घेतल्याच्या नंतर आता उरलेला अस्तर आपल्याला कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. याच्यासाठी आपल्याला जास्तच अस्तर थोडंसं कट करून घ्यायचं आहे, 1 ते 1.5 इंच, 1 इंच जरी केलं तर भरपूर झालेलं आहे. तर बघा उरलेलं आपल्याला हे कट करून घ्यायचं.
तर बघा कट करून घेतलेला आहे. तर बघा आपली बाही अशी सुंदर तयार झालेली आहे एकदम, आणि कुठंच कमी जास्त काहीच झालेलं नाही, एकदम मध्य आपला मध्याच्या ठिकाणीच आलेला आहे या पद्धतीने. तर बघा एकदम सुंदर बाही तयार झालेली आहे. दोन्ही बाही मी तयार करून घेतलेल्या आहे. या पद्धतीने आपल्याला शोचं बटन लावून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तर मी एकदम सुंदर सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. तर बघा मी 9.5ची कट केली होती, तर 9ची तयार झालेली आहे. तर तुम्हाला बाही डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.